Sadhi Sudhi Leva चॅनलमध्ये मी वैशू तुमचं सगळ्याचं स्वागत करते. आज आपण एक विशेष पदार्थ पाहणार आहे. ज्याला गोड आवडतं ना त्याला त्याच्या तोंडाले पाणी सुटे नायकीच ना. आज आपण पाहणार आहे मस्त मऊ लुसलुशीत टम बॉल सारखे फुगणारी पुरणपोळी कशी बनवतात ते. आता पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला पहिले तर हरभऱ्याची डाळ लागेल. हे हरभऱ्याची डाळ मी ना एक तास भिजत घातली आहे, पाण्यात धुवून भिजत घातली आहे. हे वाटीभर हरभऱ्याची डाळ घेतली आहे मी ना. भिजवली की काय होतं ते शि शिजाले मग पटकन शिजते आणि मऊ शिजते जरा. आता हे डाळ आपण कुकरमध्ये टाकी घेऊ. हे चांगलंच पाणी आहे तर पाण्याबरोबर बी टाकली तरी चालेल. पाणी आहे ना थोडंसं जास्त बी झालं न डाळ शिजायला टाकता ते तर चालतं, कारण मग ते वरचं पाणी ना आपल्याला कटाच्या आमटीसाठी काढता येतं, म्हणून जास्त बी झालं पाणी तर काही हरकत नसते. याच्यात थोडासा तेलाचा काटा टाकायचा म्हणजे आपली डाळ मऊ शिजते. आणि पाणी असं एक एक बोट व भर वर ते टाकी द्यायचं. आणि काय असतं हे पाणी डाळ शिजत आली ना की जरा गॅस लहाना करी द्यायचा आणि लहान्याच गॅसवर होऊ द्यायचं, म्हणजे ते उतू बी जात नाही आणि डाळ बी चांगली शिजते, कुकर बी आपलं आजूबाजून भरत नाही. बोटभर चांगलं वरते पाणी टाकी द्यायचं आणि डाळ शिजायला लाई द्यायची. हे पहा जवळजवळ एवढं पाणी टाकलंय डाळीमध्ये. आता मी हे कुकर लाई देते. गॅस चालू करू आणि एक शिटी वयात आली की गॅस लहाना करी द्यायचा. का का एक शिटी होई जाते माई, मग गॅस लहाना करते म्हणजे ते मधल्यामध्ये वाफमध्ये मस्त होते डाळ. आणि जर तो शिट्या होऊ द्यायची समजा तुम्हाला सवय असेल, कोणी कोणाला कोणाला जमत नाही सुरुवातीले, मग चार पाच शिट्या होऊ द्यायच्या डाळीच्या, चार पाच शिट्यामध्ये होई जाते डाळ. आपली पुरणासाठीची डाळ शिजली आहे आता. हे वरती एवढं पाणी आहे डाळ डाळच्या. हे पहा डाळ मस्त शिजली. पहा हे पहा एकदम मऊ शिजली आहे. हे पाणी आहे ना कटाच्या आमटीसाठी कामा येतं आपल्याला. पाणी काढीत याचं पाण्याबरोबर एक दोन चमचे, म्हणजे तुम्हाला जेवढी कटाची आमटी करायची ना जेवढ्या प्रमाणात जेवढ्या जणांची तेवढ्या प्रमाणात थोडीशी, आता चार जणांसाठी दोन चमचे डाळ बी अशी शिजल डाळ काढी ठेवायची.
ह्या ह्या डाळीमध्ये ज्या वाटीनं आपण डाळ घेतली होती ना ते वाटीभर गूळ घेतलाय आपण. हा गूळ याच्यात टाकी देणार आहे आपण आता. आणि हे जरा असं डाळ बा वातूळ असते ना हरभऱ्याची, मग त्याच्यासाठी काय करायचं, या पुरणामध्ये जरासा चिमूटभर हिंग टाकायचा, जरासा चिमूटभर, जास्त नाही टाकायचं. आणि परत सुंठ पावडर बी टाकायची थोडीशी, अर्धा इंच सुंठ घेतली आहे हे सुंठ पावडर, एवढी पुरी नाही लागणार, थोडीशी कमी लागेल. आणि पाच सात वेलदोडी सोलून घेतले आहे, थोडसा पाव चमच्याला जरासं कमी जायफळ पाव असं किसून टाकणार आहे, नाही तर मग उगईसन बी टाकलं तर चालतं, कारण वेलची बी आहे ना, मग जास्त नको, थोडंसंच पुरीन. हे सगळं आपण या पुरणात वाटतानाच टाकणार आहे. पुरणात अजून एक एकदम दोन बोटात माईनाशी चिमटी मिठाची बी टाकी द्यायची, म्हणजे चव जर अशी मस्त अशी फुलून येते.
वाटीभर आपण गूळ टाकलाय. जर जास्त गोड आवडत असलं ना तर थोडूसा वरती बी टाकलं तर गूळ टाक चालतो. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटी घेऊ पुरण, डायरेक्ट मिक्सरमध्येच वाटतं मी, म्हणजे ना काय होतं चांगलं चिकनं होतं पुरण. हे बघ कसं मस्त एकदम चिकन वाटतं. चायनीनं बी करते मी पुरण, बरेच जण चायनीनं बी करता, पण घाईच्या वेळेला जर असं केलं ना एकदम चिकन मस्त चिकन पुरणाच्या आणि पोळ्या बी लाटायले एकदम मस्त जातात. फक्त काय करणं पडतं आपल्याला, हे कढईत टाकीसन थोडंसं हिच्यातला पाण्याचा अंश म्हणजे हे करणं पडतं, आल खाऊ देणं पडतं, तसं घट्ट गोळा बनीन असं करणं पडतं.
पुरण आपलं पूर्ण वाटून झालंय. आता हे खलबत्त्यात जायफळ थोडंसं आपण सुंठ घेतली होती, वेलची, हे सगळं कुटून घेतलंय. हे सगळं आता ह्याच्यात आपण टाकून घेऊ. हे थोडंसं सैलसर असतं हे पुरण. आता आपण याले गॅसवर थोडंसं ठेवून थोडंसं घट्टसर करून घेणार आहे. हे असं हलवत राहणं पडतं थोडंसं, एक दहा पंधरा मिनिटात, पंधरा एक मिनिटात तर होऊनच जात आहे. जास्त काही पाणी नसतं याच्यात, आपण काढून गेलं असतं. एक दहा पंधरा मिनिट लागतं याले. हे असं काठा काठानं सुकायला लागतं, काठा काठानं सुकायला लागलं की मग ते होई जाताना दिसतंच आपल्याला घट्ट, जसं जसं होतं तसं तसं. कोणी कोणी डाळ शिजायला लावतं ना तेव्हा त्याच्यात थोडीशी हळद टाकतं, पण मग आता ह्या शिजायच्या पुरण घट्ट करायच्या वेळेस बी थोडीशी हळद टाकली तरी चालते.
याच्यात नाही बी टाकली पुरणात तर आपण कणिक भिजवताना कणिक मध्ये थोडीशी टाकणारच असतो. ज्याची त्याची आवड आहे. कोणी कणिक मध्ये बी टाकतं, पूर्ण दोघी दोघी मध्ये टाकतं, पुरणात बी टाकतं. सहसा मी पुरणात काही टाकत नाही, कणिक मध्येच टाकते. लहानपणापासून तर बिना हळदच्याच पुरणपोळ्या पाहिल्या आहे, पण आता याच्यात होता त्याच्या तोंडून ऐकवा पाहवा तर लयच जण हळद टाकता. हे पहा आपलं पुरण हे दिसत असेल तुम्हाला, थोडं थोडं कडेनं सुकायला लागलंय, पण हे लहान्याच गॅसवर करणं पडतं, मंद आचेवर. आणि याले बिलकुल असं हलवतच राहणं पडतं, नाही तर खाली लागी जायचा धाक असतो बरं. लक्ष देऊन करणं पडतं हे जरा, काही जास्त वेळ नाही लागत, पण मग आपलं पुरण चिकन होतं गैर, चिकन चिकन. पोळ्यासाठी आता आपण हे कणिक भिजवून घेऊ. हे लोकवन गव्हाची कणिक आहे म्हणता, लोकवन गव्हाच्या पुरणपोळ्या चांगल्या येतात, म्हणजे लांबते पोळी चांगली आणि तुटत नाही. याच्यात थोडीशी हळद टाकू, जावडी हळद आहे त्याच्यामुळे मी थोडीशीच टाकते बिलकुल. आणि थोडंसं मीठ टाकू, थोडंसंच टाकता मीठ, जास्त नाही. थोडंसं अर्धा एक चमचा तेल बी टाकायचं, म्हणजे पोळी अशी वाकच नाही जात तुट्याले, अशी मऊ येते पोळी. हे चार ते पाच जणांच्या अंदाजानं मी ना कणिक घेतली आहे. इले चांगली नरम भिजोई घ्यायची. ते पुरणाच्या पोळीचे कणिक भिजवायची बी एक हे असते, पद्धत असते. ते निदान दीड दोन तास पहिले भिजोई ठेवा, म्हणजे ते चांगली मुरते आणि अशी मुठई मुठई तिले नरम करवा. एकदम बी पाणी टाकी नाही द्यायचं, कणिक ढिल्ली भिजवणी असते, नरम करणे असते म्हणून चांगली म्हणजे नेहमी भिजवतो तशी भिजवीसन मग तिला मुठई मुठई पाण्याचा काढा घोट टाकी टाकी नरम करायची असते. कोणी कोणी लयच पाण्यात बी दोन एक दोन पाच मिनिट भिजवून भिजत ठेवतं कणिक, पण मग नरम करीसन ना ते त्याच्यापेक्षा मोठं सन नरम करीसन तिच्यावर वल्ला सुती कापड अंथऱ्याचा, म्हणजे पांघरी द्यायचा कणिकवर. पाण्यात भिजवायपेक्षा ते कणिक तशी कणिक चांगली असते, करेल सोपी असते, म्हणजे जास्त बिघडत बी नाही. एखाद्या वेळेस एखाद्याला नाही जमत पाण्यात भिजवायला, मग काय तिच्यावर काय इलाज राहील, मग पाण्यात भिजवलं की नाही जमलं की प्रॅक्टिस लागते त्या गोष्टीले, म्हणजे प्रॅक्टिस झाली की येतं ते.
सोपी पद्धत, नरम करायची मुठवून मुठवून अशी आणि वल्ला कापड पांघरी द्यायचा. थोडीशी ढिल्लीच लागते याले कणिक पुरणपोळीले. हे हा गोळा झालाय आपला. आता याले मुठवून मुठवून मी नरम करते. लागलं तर थोडासा तेलाचा हात बी घ्यायचा आणि असा मुठवून मुठवून नरम करायचा. हे बा कशी कणिक भिजवून झाली आपली, मस्त मस्त अशी नरम झाली आहे. अशी बिलकुल चिटकत नाही हाताले बी नाही ना, गमलीले बी नाही. जिच्यात कणक भिजवतो ज्या भांड्यात त्याला बी चिटकत नाही बिलकुल आहे कणिक. म्हणजे चांगली भिजली ना की अजिबातच चिटकत नाही ते. थोडासा असा तेलाचा हात लाई द्यायचा याले. दिसत असेल तुम्हाला पा कितली मस्त नरम मऊ मुलायम झाली आहे. ते काय मैदा टाकीसन करता अर्धा मैदा ते ते काय चांगलं आहे. नुसत्या कणिकच्या पुरणपोळ्या केल्या पाहिजे. कणिक जरा बारीक दळेल लागते पण मग पुरणपोळ्याले मस्त झाला आता. हे पा कितला नरम झालाय. आपलं पुरण बी होत आलाय आता. हे पहा कसं आजूबाजून हे जे कडेले लागलंय ना हे सुकतंय. हे पहा हे दिसत असेल तुम्हाला सुकेल. हे असं सुकत आलं, हे हे सुकतंय, आजूबाजूला चिटकतंय. हे असं चिटकलं सुकत आलं की हे होऊन जातं. आता दोन एक मिनिट लागते, मी अजून दोन एक मिनिट होऊ देते याले. दोन एक मिनिटात होई जाईन. एक दहा एक मिनिट झाले होतंय आपलं पुरण. हे पहा आपलं पुरण शिजायला लागलंय. पहा दिसतंय का तुम्हाला? हे पहा असे बुळबुळे येतात मध्ये मध्ये गतक्यासारखे. आणि तसंच हे एकदम असं कोल्ड कोल्ड झालंय. आता हे आता जरी थोडस हे असं दिसत असलं लसलशीत तरी याच हे याच्यापेक्षा थोडस घट्ट होईल हे थंड झालं की. आपण याला थंड तर होऊच देणार आहे. गरम गरमच्या तर काही पोळ्या कर करत आणि तसं बी हे थंड झाल्यावर बरोबर गोळा बनेल याचा मस्त घट्ट झालाय आपलं पुरण. आता आता गॅस बंद करी द्यायचा. शिजायला बी लागलंय ते पा पा दिसतंय का तुम्हाला? हे पा बंद करू आपण आता गॅस. कणिक भिजवून दीड पावणे दोन तास झालाय. आता हे वल्ल फळकं पांघरेल होतं मी याले. हे पा अशी मस्त एकदम मऊ मुलायम कणिक झाली आहे.
थोडासा तेलाचा हात घ्यायचा. हे पहा, असं वाटतं की थोडीशी चिटकते, पण काही चिटकत नाही बरं ते, असं उचलताना थोडंसं होतं. आता पुरणपोळी कशी बनवायची ते पाहू आपण. हे पहा, हे अशी कणिक आहे. हे आपलं पुरण तयार झालंय. पहा किती घट्ट झालाय. कढईत होतं, आपण गॅस बंद केला तेव्हा जरा असं सैलसर दिसे ना, पण ते थंड झालं की होई जातं. पहा किती मस्त घट्ट झालाय. गॅस चालू करी घेऊ आपण. गॅस जरा मध्यम ठेवायचा. आता परत तेलाचं बोट लावायचं आणि एक असा उंडा घ्यायचा. तुम्हाला पोळी कितपत मोठी पाहिजे, कितपत छोटी पाहिजे, मध्यम पाहिजे, त्या हिशोबानं उंडा घ्यायचा. हा असा उंडा घ्यायचा. याले पिठानं आंघोळ करायची याची. आणि हे लाटण्यानं लाट्यापेक्षा हे कणिक आपली गैरी मऊ आणि हे आहे ना दिल्ली, मग असं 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 करून घ्यायचं हातानं. आणि मग याच्यात आपण आता पुरण भरू. हे पहा, हे असं पुरण घेतलं, याचा बी मस्त असा लाडू करायचा. याच्यावर ठेवायचा. एकदम काठोकाठ पुरण भरलं तरी बी पोळी फाटत नाही बरं हे. आता हे कोणी कोणी पाती लाटून बी पुरण भरतं, दोन उंडे करता आणि लाट लाटून घेता थोडे थोडे, आणि मग ते पुरण भरून एका एका हिच्यावर एका पातीवर पुरण टाकता चपट करून आणि तिच्यावर दुसरी पाती ठेवता, असं बी भरतं कोणी कोणी पुरण. पण हे मी अशी वाटी करून कणिकची वाटी करून पुरण भरते. हे असं त्याचं तोंड कणिक उंड्याचं नीट बंद करायचं असं. हे पहा, हे असं होतं. एकदम सोपं आहे. प्रॅक्टिस न येतं, नऊ शिकायला बी येतं प्रॅक्टिस न, दोन चार दार केलं का रे. आता याची बी परत पिठानं आंघोळ करायची. अशी थोडी थोडी हातानं पुरण याच्या पसरून घ्यायचं. ज्याला हातावर जमत नाही ना दोघी हातांवर, त्यांना असं पोळीपाटावर ठेसून पसरून घ्यायचं, नाही तर मग हे असं हातानं बी केलं तर चालतं.
आता हे पोळी लाटून घेऊ आपण. हलक्या हाताने लाटणी पडते बरं हे पोळी. मस्त बारीक चटक पोळी होते. आता पोळी आपण तव्यावर टाकणार आहे तर गॅस मोठा करी घेऊ, म्हणजे तवा आपण पोळी तव्यावर टाकू ना तवशी तवा चांगला तपेल राहील. हे पहा आपली पोळी झाली आहे, गोयरी बारीक झाली. आता हिला कधी पोळीपाटावर लाटली ना तर ते आपण हे अशी हातावर घेऊन तव्यावर टाकू तेव्हा गैरीच लांबी जाईन ते, म्हणून आता जरा राहू द्यायची आणि एकदम तपेल तव्यावर ते चिटकी जातं, म्हणून थोडंसं आपण तुपाचं फिरई घेऊ, नाही तर मग तपेल तव्याला कणिक चिटकी जाते. हे पहा अशी आता आपली पहिली पोळी आपण टाकली तव्यावर. हे पहा एक पोळी पलटवली मी ना, आता कशी मस्त होत होते आपली पोळी, मस्त भुजाते आहे. ही पोळी होते तवशी आपण दुसरा उंडा कधी घेऊ. आता हे दुसरी पोळी बी आपण उंडा भरी घेऊ दुसऱ्या पोळीचा बी. एकदम खायला बी कशा मऊ मुलायम लागता ह्या पोळ्या, लुसलुशीत असं ससा कसं ते लुसलुशीत गवत खातो ना तशा लुसलुशीत लागता बरं या पोळ्या. त्या काय खापरावरची बी पोळी काय लागेन अशी लागते हे पोळी, एकदम जसं एकदम मुलायम नसतं का ते ॲव्हॅकडोचं आतलं मधलं गर त्याच्यावानी म्हणसान तर <laughs> म्हणजे आपल्याला जर सांगायचं झालं कसं मुलायम तर तसं ॲव्हॅकडोचा मधला गर. तर या उंड्याची बी करू पिठाना गोळा आपण थोडस हातावर याले पसरवी घेऊ उंड्यातल्या पुरणाले. पोळी लाटी घ्यायची मस्त. हे पाय आता पोळी लाटून झाली आहे आपली. इले बी परत अजून जास्त बारीक करायला गेलं ना हातावर उचलल्या ना ते मग तुटू करते. गॅस मध्यम करायचा. अशी मस्त सगळ्या दूर भुजाते आहे चांगली.
हे बघ कशी फुगते टम बॉल सारखी, एकदम चेंडू सारखी होते पोळी की तिला उलटायला बी फावत नाही. कधी सराटा घाला आता खालून तर ते फुटू करते. हे पा हे पा इथून वाफ लीक होते. आता दुसऱ्या बाजूने आपली पोळी फुगणार नाही. मग उलटायला जमली नाही लवकर, फुगली एवढी की ते खालून थोडासा चटका लाग गेला तिले. कसा बॉल दिसतोय पा. ताटात काढू आता, काढायला बी फावली पाहिजे. दिसत असेल तुम्हाला कशी होते आपली पोळी मस्त, एकदम सोनेरी सोनेरी रंगाची. हे जर आता पुरी फुगू दिली ना मी ना, उलटायला जमणार नाही मला. एवढी फुगली, इतकी फुगते पोळी बॉल सारखी की एका बाजून तिला असं वाफेमुळे होल होऊन जात, ते वाफ स्फोट करून बाहेर येते, एवढी फुगते ते पोळी, <laughs> एकदम बॉल होते. पा किती मस्त झाली आहे, लसलशीत लसलशीत. मस्त भरेलुंडा असा हातावर जरा असा पुरण तिच्यातलं पसरही घ्यायचं, मग हलक्या हाताने पोळी लाटायची. हलक्या हाताने लाटायची असते हे पोळी, जोर नाही लागत इले. एकदम एका तीन चार सेकंदात तर पोळी लाटून होते आपली. आता कधी इले जास्त मोठं करायला गेलं ना मग हे तुट्याची शक्यता आहे, म्हणून आता आपण हे असेच घेऊ आणि तव्यावर टाकू.
बिलकुल लगेच तर ते फुगायला सुरुवात होते. तूप टाकत नाही पोळीवर तवशी. हे आता फुगू दिली, जास्त उलट होणार नाही मग ते. दिसतंय ना तुम्हाला कशा पोळ्या होताय आपल्या मस्त बॉलचे बॉल. जरा संभाईसन उलटाई न पडता बरं, पण ह्या पोळ्याले वाफ ही जाते कवा कवा हातावर. मस्त झाली पोळी. अशाच आपण आता सगळ्या पोळ्या करून घेऊ. आता इथपासून या व्हिडिओले व्हॉइस ओव्हर देना पडी राहिलाय मला काही कारणास्तव. आपल्या ह्या पोळ्या आहे ना झाल्या आहे आता तयार पूर्ण. तुम्ही पाल्या ना कशा बॉल सारख्या फुगल्या, करी पाहिजा तुम्ही बी. मला कशा झाल्या मला कमेंट मध्ये सांगा बरं. कुठून कुठून तुम्ही व्हिडिओ पाहताय ते बी सांगा. आणि माया Sadhi Sudhi Leva चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही वेळ काढीसन माया व्हिडिओ पाहता त्याच्याबद्दल तुमचे सगळ्याचे गैरे गैरे मनापासून धन्यवाद. सगळ्याले धन्यवाद.